तर आज झालं होतं मला उठायला खूप लेट, त्याच्यामुळे पूजेलासुद्धा मला खूप वेळ गेलं. तर पूजा तर मला सकाळ सकाळी झालेलीच आवडते, पण लेट उठल्यानंतर काय करणार, पूजा तर लेटच होणार. तर घरातली गृहिणी म्हटल्यावर रात्री लेट झोपली तरी सकाळी लवकर उठायलाच हवं. मी खूप प्रयत्न करत असते की सकाळी लवकर उठण्याचं, तरीसुद्धा मला आज खूप लेटच झालं. तर गृहिणीचं कसं असते, अख्खा दिवसभर काम जरी केलं ना तरी झोपेपर्यंत काम कधी संपत नसतोय. बाहेर जातात कामाला काही गृहिणी, तर त्यांचं काम करून बाहेरून घरी येतात, तरी घरातल्या बाईचं काम कधी संपत नसतोय. तर माझंही असंच होतं, दिवसभर काम कितीही केलं तरी ते संपत नाही. आणि संध्याकाळी मग दुकानात गेल्यामुळं माझं घरातलं काम संध्याकाळचं लेट होऊन जातं, त्याच्यामुळे मग मला लेटच सर्व कामं करावी लागतात. तर मी आता घेणार आहे छान अशी पूजा करून. लेट झालं तरीसुद्धा पूजा तर व्हायलाच हवी. चला तर माझी अशी छान तुळशीची पूजा करून घेते मी. मस्त मला खूप आनंद होतो सकाळ सकाळी पूजा केल्याने. आता आलेला आहे सूर्य माझ्या तुळशीच्या पाशी, तर ऊन झालेलं आहे खूप. तर अशी फुलं वगैरे छान घातली मी रोजच्यासारखीच. फुलांशिवाय देवाला काही शोभा येत नाही, तर मला तर फुलं घालावीच लागतात. दोन झाली, एक झालं फुल झाडावर तरीसुद्धा फुलं घातल्याने मंदिर खूप छान दिसतो. तर चला मी पूजाचं माझं चालूच होतं आणि तितक्यात माझं आमच्या दारावरती आलं होतं मिक्सरवाला, मिक्सर रिपेरिंग करणारा. तर मी त्या दिवशीच एक छोटं भांड्याचं मिक्सरचं भांडं मी रिपेरिंग करून बाजारातून आणलं रोहातून. तर त्याच्यानंतर आता आज आला होता घरी, तर म्हटलं चला एक बिघडलं आहे ते सुद्धा करून घेते. आणि मग त्याचं काम करून घेतलं मी. <clears throat> आणि मग काय मुलांच्या नाश्त्याची तयारी. आमच्या छोटे सरकारचं सकाळ सकाळी क्लास असतो 10चा, कधी 10:30चा. तर चला आज 10चा क्लास होता आणि खूपच लेट झालेला. तर मग त्यांना दिलं शॉर्टकट अंडा पाव बनवून, ऑमलेट पाव, आणि मी घेतलेलं आहे फराळ दिवाळीचं. तर दिवाळीचं फराळला हातसुद्धा लावत नाही मुलं आणि माझे मिस्टरसुद्धा नाही. दिवाळीचं फराळ तसंच पडलेलं आहे. तर म्हटलं चला मला थोडीशी टेस्ट घ्यावी, मी सुद्धा नव्हतं घेतलं खायला.
दिवाळी झाल्यापासून. तर आज घेतलेला आहे फरार खायला मी. तर या तुम्ही पण दिवाळीचं फरार खायला. चला तर आज आहे सोमवार, त्याच्यामुळे काय बनवावं काही सुचत नव्हतं मला. तर म्हटलं झाडावरती वांगी झालेली आहेत ती आपण काढूया. मागेसुद्धा दोन वांगी झाली, ती मी काढली झाडावरची. तर तुम्हाला सांगते, सहा झाडं लावली होती मी वांग्यांची, त्याच्यातला हा एकच झाड जगलेला आहे. आणि तुम्हाला सांगते, झाड खूप माझ्यासाठी लकी आहे. त्याच्यावरती ना दोन दोन वांगी येतच असतात. तर मी ती काढत असते मध्ये मध्ये, काही जेव्हा नसतो ना जेवायला दाल भाजीसोबत, त्याच्यामुळे मी त्याच्यावरून झाडावरून ताजी ताजी वांगी काढते आणि फ्राय करते. तर आज मी बेसनमध्ये फ्राय करणार आहे <clears throat> आणि छान असं बेसनमध्ये कुरकुरीत फ्राय करून घेतलेलं आहे. तर चला या जेवायला. हे आहे दुपारचं जेवण. छान असं मटकी पुलाव बनवलेला आहे मी एकच, कारण माझे मिस्टर बाहेर आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिघेच आहोत घरी. तर छान असा मटकी भात मसाला बनवलेला आहे मी आणि त्याच्यासोबत छान अशा तिखट मिरच्या काढल्या वांग्यासोबत आणि फ्राय केलेल्या आहेत. चला तर आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण या जेवायला. तर आता मी जाते दुकानामध्ये आणि माझ्या संध्याकाळची तयारी करून घेते फटाफट. थोडीफार तयारी केली की मग संध्याकाळी मला थोडं फटाफट आवरून होतं माझं. तर चला या, फटाफट मिरची साफ करते, कांदापात साफ करते. तर अशा प्रकारे माझं काम चालूच राहणार.